लोकशाही आणि संविधानाच्या नावावर निवडून सत्तेवर यायचे आणि त्यानंतर संविधानाची सर्व मूल्ये पायदळी तुडवायची ही भाजपची नीती असून केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविरोधात केलेले वक्तव्य ही भाजपची समाजविरोधी चालत आलेली कायमची प्रवृत्ती असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध तसेच आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुषपणे झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित भव्य निषेध आंदोलनात ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे, शिवसेनेचे अमर कतारी, रिपाईचे बाळासाहेब गायकवाड, प्राध्यापक हिरालाल पगडाल यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, छात्र भारती, पुरोगामी संघटना, महाविकास आघाडी आणि विविध आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत निषेधार्ह असून हे एका व्यक्तीचे वक्तव्य नसून ही भाजपची प्रवृत्ती आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळतो आहे. भाजपची महाराजांवर कधीही श्रद्धा नव्हती. या घटनेतील भ्रष्टाचाराची चौकशी नाही. मणिपूरमधील आदिवासी भगिनींवर अत्याचार झाले त्याबद्दल पंतप्रधान महोदयांनी एक शब्दही निषेध व्यक्त केला नाही. परभणीमध्ये दलित कार्यकर्त्याचा कोठडीत मृत्यू होतो त्याचीही खरी चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे बीडमधील सरपंचाची हत्या करण्यात आली, यामागे कोण आहे, खरे आरोपी शोधले पाहिजे. या आरोपींना संरक्षण मिळतं की काय अशी शंका आता निर्माण होत आहे. आंदोलन करण्याचा अधिकार काढून घेतला जात आहे. आंदोलन केलं म्हणून मुंबई काँग्रेस कार्यालयावर हल्ला होतो. त्याचप्रमाणे केंद्रीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यास संसदेमध्ये जाण्यापासून खासदार राहुल गांधी आणि इतरांना रोखलं जातं. डॉक्टर आंबेडकर यांच्यावरील वक्तव्याच्या घटनेवरून प्रसिद्धी माध्यमांचे लक्ष दुसरीकडे नेण्यासाठी काहीतरी खोटी घटना दाखवून राहुल गांधी यांच्यावर खोटे गुन्हे टाकले जातात, हा काय न्याय आहे का, असा सवाल त्यांनी केला.
अलीकडच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या काही घटना घडतायत त्या सर्वांना काळजी लावणाऱ्या अशा घडतायत. हा देश नेमका कुठं जाणार, कोणती दिशा या देशाची आहे, ही लोकशाहीला अभिप्रेत आहे का, आपल्या राज्यघटनेला अभिप्रेत आहे का, याची काळजी वाटून जाते आहे. सत्ताधाऱ्यांकडून अवहेलना होते आहे, राष्ट्रपुरुषांची अवहेलना होते आहे. सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं कोसळतो, त्यामध्ये असलेला भ्रष्टाचार, त्यामध्ये काम केलं गेलं, कारागिरी होती, त्यामध्ये असलेला श्रद्धा जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर, तिच्यामध्ये अभाव आपल्याला दिसतो.
आणि आमच्या आराध्य दैवताचं अवहेलना आम्हाला झालेली आम्हाला पाहावयास मिळाली. स्त्रियांवरचे अत्याचार आम्हाला पाहावयास मिळत आहेत. ते मणिपूरचे असतील, दिल्ली परिसरातील असतील, हरियाणातील असतील किंवा बदलापूरचे असतील, त्या स्त्रियांवरचे अत्याचार चटका लावून जाणारे आहेत. अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं परभणीच्या आंदोलनामध्ये एक गरीब मुलाचा जीव जातो, त्याचा शोध झाला पाहिजे. अशा पद्धतीनं एका तरुणाचा जीव जातो आहे, प्राण जात आहेत, कुठंतरी चुकीचं घडतं असं वाटून जातं. बीडला सरपंच श्री देशमुख यांचा मारहाणी करून अत्यंत वाईट पद्धतीनं मृत्यू होतो, याची काळजी वाटून जाते की हा महाराष्ट्र आणि हा देश कुठं चाललेला आहे. आणि यावर सगळ्यावर कडी होऊन जाते की ज्या देशाचं सर्वोच्च सभागृह असणारं आमचं लोकसभा, त्या सभागृहामध्ये या देशाचे गृहमंत्री आंबेडकरांच्या बाबतीत अवहेलना करणारं असं उच्चार त्यांचा करतात. यांना सत्ता मिळालेली आहे. आता पाच वर्ष काळजी नाही असं त्यांना वाटतं आहे. महाराष्ट्रातील सत्ता सुद्धा अशाच पद्धतीने त्यांनी हासिल केलेली आहे. आता कोणाची फिकीर करण्याची गरज नाही. राष्ट्रपुरुष आणि हे त्यांच्याकरता फक्त वापरण्याची वस्तू आहे सत्ता मिळवण्याकरता. खरी श्रद्धा राष्ट्रपुरुषांच्या बाबतीत सुद्धा त्यांची नाही, हे सिद्ध करणारे अशा अनेक गोष्टी दिसत आहेत. महाराष्ट्र तर कुठं चालला आहे, बिहार बिहार म्हणतो पण बिहारपेक्षा वाईट परिस्थिती महाराष्ट्राची होत असताना दिसते आहे. हे सगळं काळजी करणार आहे. आणि म्हणून जे नागरिक जागृत आहेत त्या नागरिकांनी सुद्धा या बाबतीतला निषेध केला पाहिजे आणि या सरकारला धारेवर धरलं पाहिजे, त्यांना नीट वागायला भाग पाडलं पाहिजे, असं माझं स्पष्टपणे मत आहे. आणि म्हणून आजचा हा निषेध सर्व आमचे संगमनेरकर आज येथे करतायत. सर्व जे आहेत जे धर्मनिरपेक्ष विचाराचे आहे, पुरोगामी विचाराचे आहे, देश लोकशाही पद्धतीनं पुढे जावं वाटणारे आहेत, हे आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि घडलेल्या या सगळ्या घटनांचा निषेध आम्ही करतो आहोत.
याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, रिपाईचे बाळासाहेब गायकवाड, शिवसेनेचे अमर कतारी, प्राध्यापक पगडाल, राजू खरात, अनुराधा आहेर, अनिकेत घुले यांनीही भाजपवर जोरदार टीका केली. यावेळी महाविकास आघाडी आणि पुरोगामी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.